जगदविख्यात असलेल्या शिर्डीच्या साईबाबांच्या दर्शनासाठी देशविदेशातील लाखो भाविक भक्त शिर्डी येथील मंदिरात येत असतात. परंतु साई संस्थानला धमकीचा मेल आल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर देशातील वातावरण अगोदरच ढवळून निघालेलं असताना मात्र साईबाबा मंदिर पाईप बॉम्बनं उडवून देण्याची धमकी मेलद्वारे देण्यात आलेली आहे. त्यामुळे साई संस्थान आणि पोलीस प्रशासन यांनी अलर्ट जारी केलेला असून खबरदारी म्हणून अतिरिक्त सुरक्षा देखील तैनात करण्यात आलेली आहे. अजित जुक्कोमोल्ला या नावानं हा मेल साई संस्थानला पाठवण्यात आला असून याचा I P address हा कर्नाटकमधील असल्याचं देखील सांगितले जात आहे. धमकीचा मेल साई संस्थानला प्राप्त झाल्यानंतर साई संस्थाननं आपली सुरक्षा यंत्रणा अलर्ट केली आहे. तसंच भाविकांनी येथे येण्यासाठी घाबरून जाऊ नये असं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. धमकीच्या मेलमध्ये प्रामुख्यानं फर्स्ट पहलगाम नेक्स्ट शिर्डी असं लिहिलं आहे. तसंच तामिळनाडूमधील जफ्फार सादिक आणि जफ्फार सईद यांची गुन्ह्यांतून मुक्तता करण्यात यावी अशी मागणी देखील या मेलच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. दरम्यान साई संस्थान प्रशासनाकडून देखील धमकीचा मेल आल्याची माहिती देण्यात आलेली आहे. याबाबत साई मंदिर सुरक्षा प्रमुख पोलीस उपनिरीक्षक रोहिदास माळी यांच्या फिर्यादीवरून shirdi police ठाण्यात भारतीय न्याय संहिता तीनशे एकावन्न चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यानंतर साई संस्थान सुरक्षा महाराष्ट्र पोलीस एम एस एफ सुरक्षा अलर्ट करण्यात आल्याचं साई संस्थानकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. धमकीच्या पार्श्वभूमीवर साई मंदिराची बी डी एस आणि डॉग स्क्वॉडसह पथकानं कसून तपासणी केलेली आहे. साई मंदिराच्या सर्व प्रवेशद्वारांवरती भक्तांचीही कसून तपासणी केली जात आहे. त्यानंतरच दर्शनासाठी प्रवेश दिला जात आहे. साईबाबा मंदिराचे हजारो सुरक्षा कर्मचारी आणि पोलीस पथक भक्तांची काळजी घेण्यास सक्षम असून देशभरातील साई भक्तांनी निश्चिंतपणे साई दर्शनाला यावं असं आवाहन साई मंदिराचे कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी साई भक्तांना केले आहे. दरम्यान यापूर्वी देखील साई संस्थानला धमकीचे मेल पत्र आलेली होती. त्यावेळी पोलीस तपासात हे मेल आणि पत्र फेक असल्याचं समोर आलं होतं. अशातच साई संस्थानला पुन्हा धमकीचा मेल आल्याने खोडसाळपणातून कोणी हे कृत्य केले आहे का या अनुषंगाने देखील पोलिसांकडून पुढील तपास केला जात आहे. दरम्यान शुक्रवारीच केंद्रीय मंत्री सी आर पाटील यांनी साई समाधीचं दर्शन घेतलं होतं. त्यावेळी त्यांनी पहलगाम हल्ल्याप्रकरणी पाकिस्तानला कसे प्रत्युत्तर दिलं जाईल हे तुम्ही पाहावं पाहाच असं सूचक विधान देखील त्यांनी केलेलं होतं. त्यानंतर काही तासांतच हा धमकीचा मेल आला. त्यानंतर शिर्डी येथील सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. भक्तांनी भीती बाळगण्याचं कारण नसल्याचं देखील संस्थांकडून म्हटलं गेलं आहे. अजीज जकुमोल्ला या नावानं जो साई संस्थानला मेल आलेला आहे तो मेल त्या व्यक्तीने किंवा त्याने का पाठवलेला असावा आणि त्या माध्यमातून त्यानं तामिळनाडूमधील जफार सादिक आणि जफार सईद यांची गुन्ह्यातून मुक्तता करण्यात यावी अशी मागणी का केलेली असावी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.